का बरं असं साजरा करतात day of light? What is the reason behind it?
Invention of
असं काय माहिती आहे कुणाला?
Invention of
अच्छा, त्याचं काय कारण असेल की लाईट हा कशामुळे हा दिवस साजरा करतात ते कोणी सांगते? ओके, मला पण माहित नाही, तुम्ही सांगू शकता मला? हा ठीक आहे.
Sir, on that day first light is invented.
काय
त्या दिवशी आपल्या वर्ल्डमध्ये लाईट झालती तयार.
वर्ल्ड मध्ये लाईट तयार झाली ती. ओके, बर ठीक आहे. तर अजून सातपुते तू कालचं लेक्चर रेकॉर्डिंग पाहिले आहे ना? तो नव्हते काल, ठीक आहे.
सरांना आहे ना सर ॲप्लिकेशन.
हा ओके, कोण सांगते अजून? ठीक आहे. अर्णव व्यवहार केलं का नाही आज अभ्यास स्टार्ट?
सर.
हा.
हो सर, सुरू केलाय आजपासून. टाइम टेबल बनवलं.
अच्छा, ओके. हा, त्याचा फोटो टाकायचा मला टाइम टेबलचा. ठीक आहे. तर आपण सारंग दीक्षितला एक बोलवायचं होतं, काल मी बोललो होतो पण मी त्याला फोन नाही लावला. आपण बघूया, थांबा, त्याला लिंक पाठवून देऊया. तर तू जर आज जॉईन झाला ठीक आहे, पण त्याला आपण फोन लावून सांगू की तू जॉईन हो म्हणून. सारंग दीक्षित होम.
सरांना ना पॅरेंट्सला जर कॉल करायचा असेल तर कोणत्या टायमामध्ये करायचा? तू बोल, मी नाही बोलू शकत सर, पॅरेंट्स पण बसतात class.
Excuse me sir.
हा.
जर पॅरेंट्सना कॉल करायचा असेल तर कोणत्या टाइमला सांगू मग कॉल करायसाठी?
हा, 4च्या नंतर ना, दुपारी 4च्या नंतर ना, संध्याकाळी 9, 9:30, 10 वाजेपर्यंत केलं तरी चालतं.
ठीक आहे सर.
हा. तर ज्यांनी ज्यांनी लक्षात घ्या, डाउनलोडसाठी लिंक दिली. लाईव्ह झाला ना क्लास आता, स्वराज थांगे लाईव्ह झालाय क्लास आपला, लाईव्ह आहे ना, सगळ्यांना दिसतंय लाईव्ह? ठीक आहे. तर ते ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या सर्वांनी, त्याच्यामध्ये ईमेल आयडी जो आहे तो अटॅच करा. तर आपला हा क्लास शेवटच्या टायमिंगला, म्हणजे ज्यांनी डाउनलोड केले सर्वांनी, ज्यांना त्याचा ऍक्सेस नाहीये ते ऍक्सेस शेवटी देऊया आपण, त्यांना ते त्याचा वापर करता येईल. ठीक आहे. 17 का 16 मे आहे, 16 असेल ना. पेनाला थोडासा प्रॉब्लेम आलाय आपल्याला, हा प्रेमचा पेनाचा आपलं जे आहे ते क्लिअर करून घेऊया आपण.
यांनी लिहिलं तर बरं पडेल मला वाटतं, यांनी आपल्याला बरं पडेल. तर 16 मे आज दिनांक आहे. आज काय आहे? लाईट डे आहे का? लाईट डे. तो प्रकाश हा महत्वाचा. तुम्हाला माहिती आहे प्रकाशाचे दोन असतात सोर्सेस. तर प्रकाश देणाऱ्या, तर त्याला काय बोलतो आपण? प्रकाश स्वयंप्रकाश असतो नाही का? स्वयंप्रकाश स्वतःचा असणारे काही वस्तू असतात, त्याला आपण बोलतो इल्युमिनेटिंग नाही का? इंग्लिशमध्ये शब्द इल्युमिनेटिंग, याचा अर्थ होतो ज्यांना स्वतःचा प्रकाश असतो. फॉर एक्झाम्पल त्याचा अर्थ आहे सन. तर सूर्य हा एक स्वयंप्रकाशित तारा आहे, त्याला स्वतःचा लाईट आहे. लाईट ही नॅचरली कुठे तयार होते? सूर्यापासूनच मिळते सर्वांना लाईट, हे तर सर्वांना माहिती आहे. नॅचरली सूर्यापासून सर्वांना लाईट मिळते. ठीक आहे. आणि लाईटमुळं सावली पण तयार होते, कारण इकडे जर समजा असा समजा सूर्य आहे, ठीक आहे, इकडे जर समजा हा माणूस थांबलेला असेल तर त्याची जी सावली आहे ती या साईडला, खालच्या साईडला त्याची सावली काय होते? शॅडो, म्हणजे सावली तयार होते. हे बेसिक आहे, तुम्हाला माहिती आहे. ह्याच्यावरती तुम्हाला प्रश्न पडला होतो, सनलाईट, सावली, शॅडो, याच्यासाठी विचारलं होतं. आणि सनलाईट हे <clears throat> natural source of light आहे, नैसर्गिक सोर्स आहे. बाकी आपण जे ट्यूबलाईट वापरतोय, प्रकाश वापरतोय, आपल्याकडे CFL आहेत, लॅम्प आहेत, तर त्याच्यापासून जे लाईट मिळते ती वेगळी आली, ती फ्युएल पासून मिळते आपल्याला, पण सूर्यापासून नॅचरली आपल्याला मिळते, कारण सूर्यावरती न्यूक्लिअर पॉवर आहे किंवा तिथं न्यूक्लिअर फिजन होत आहे त्याच्यामुळं. ठीक आहे. तर सूर्यप्रकाशाबद्दल जर सांगितलं तर लाईटचं जे असतं ना, लाईट, तर त्याचं स्पीड आहे, लाईटचं स्पीड खूप प्रचंड आहे. तर लाईटचं स्पीड आहे 3 lakh kilometre per second. ठीक आहे. तर लाईटचं स्पीड जे आहे ते खूप जास्त आहे, 3 lakh kilometre per second, किंवा त्याला आपण असं पण म्हणतो 3 into 10 raise to 8 meter per second. ठीक आहे. खूप स्पीड आहे लाईटला. लाईटमध्ये प्रकाश जो असतो आपला सनलाईट, लाईट म्हणजे सनलाईट बरं का, तर सनलाईटमध्ये 7 कलर असतात, त्याच्यामध्ये आहे विबगॉर. ठीक आहे. तर violet, indigo, blue, green, yellow, orange, red असे 7 कलर त्याच्यामध्ये लपलेले असतात, हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला इंद्रधनुष्य, रेनबो दिसतोय, पण सर्वांना माहित आहे.
ठीक आहे, तर लाईट बद्दल जस्ट ठीक आहे. अजून आपण चॅप्टर बघणार आहे जीकेचे वगैरे, त्याच्यामध्ये लाईट सनलाईट याच्याबद्दल आपण बघणार आहे. तर बऱ्याच जणांना मी सांगितलेलं आहे की जीकेची पूर्ण रिव्हिजन टाकायला चालू करा. त्यांनी जीकेची पूर्ण रिव्हिजन टाकायला चालू केले असेल, त्यांनी जीकेची पूर्ण रिव्हिजन टाकायचे, पूर्ण जीकेचा अभ्यास करायचा, सगळं रीड करायचंय. त्यातून रीड केल्यामुळे त्यांना हळूहळू समजेल, काय काय समजणार नाही, हळूहळू समजायला लागेल. पण त्यांनी करणं लय महत्वाचं आहे. रेग्युलरमध्ये त्यांनी टाइम टेबल चालू केले. बऱ्याच सगळ्या मुलांचा जवळजवळ मला एक आठवड्यातून एकदा तरी कॉल आहे. ज्यांनी अजून कॉलच नाही केला त्यांनी मला संध्याकाळी 4च्या नंतर कॉल करायचा आहे. ही फार महत्वाची गोष्ट आहे कॉल करणं. शेजारी पालक किंवा विद्यार्थी असेल त्यांनी सुद्धा डायरेक्ट कॉल केला तर चालू शकते. तर फ्रॅक्शन हा जो चॅप्टर आहे आपला, ठीक आहे, फ्रॅक्शन हा आपण आता बघतच होतो, त्याच्यावरती बरेचसे प्रश्न आपण बघितलेले आहेत. तुम्ही समजू नका की हा चॅप्टर तुमचा कंप्लीट झालेला आहे. जी मुलं असं समजतील माझा लय अभ्यास झालाय झाले सगळं, तर त्यांना तो अवघडच जाणार आहे. बघितलं आपण काल बरेचसे प्रश्न होते की जे बऱ्याच जणांना सुटले नव्हते. ठीक आहे, त्याच्यामध्ये बरेचसे परत काही जणांनी परत ग्रुपवर अजून टाकलेले होते. बघा, हा एक प्रश्न टाकला होता स्वराज थांगेने. त्यामध्ये असं दिलंय की जर एफ बरोबर एम बरोबर N is equal to R बरोबर 0, तर खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? सर्वात मोठा अपूर्णांक कोणता असं विचारलेले. ऑप्शन नंबर ए दिलेले F upon 7, option number B M upon 11, option number C N upon 5 आणि option number D R upon 3. Chat बॉक्समध्ये टाकायचंय. तुम्हाला काय वाटते यापैकी कुठला अपूर्णांक हा मोठा आहे? कुठल्या अपूर्णांकाची व्हॅल्यू मोठी आहे? तर अपूर्णांक म्हणजे काय, फ्रॅक्शन म्हणजे काय, आणि फ्रॅक्शन कुठला मोठा असू शकतो, कुठला छोटा असू शकतो?
मला तर हे थोडस जे उत्तर आहे, हे जे आहे प्रश्न, याच्यामध्ये दिलं F is equal to M is equal to N is equal to सर्वांची व्हॅल्यू शून्य येते. आणि कुठल्याही लक्षात घ्या, कुठल्याही संख्येच्या जर समजा वरती शून्य आला, आता एफ ची व्हॅल्यू शून्य दिली कुठल्याही, म्हणजे ह्याच्या व्हॅल्यू 0/7, याची पण 0/11, 0/5 आणि 0/3 आहे. तर कुठल्याही म्हणजे कुठल्याही म्हणजे शून्याला जर कुठल्याही संख्येने जर भागितलं तर उत्तर शून्यच येणार आहे. समजते? ऑलवेज is answer 0. त्यामुळे हा जो प्रश्न आलेला आहे ह्याच्यामध्ये असं सांगू शकत नाही आपण हा कुठला मोठा आहे. स्वराज थांगे त्याचा चेक करायचं पुस्तकामध्ये तुझ्या आन्सर काय दिलेलं आहे. ठीक आहे, कारण ह्याच्यामध्ये सर्वांची व्हॅल्यू जर शून्य असेल, लक्षात घ्या, वरती कुठलीही शून्य असेल आणि खाली कोणतेही एनी नंबर, कोणताही जरी नंबर असेल खाली, तर येणारं उत्तर शून्य असतं. लक्षात घ्या, हे फॉर्म्युला आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतोय, वरती कुठलाही नंबर असेल, कोणताही, वरती कोणताही नंबर असेल आणि जर खाली शून्य असेल तर ह्याचं उत्तर येत नाही. येत नाही म्हणण्यापेक्षा याला काय बोलतो आपण, ह्याला इनफायनाईट. ह्याचं उत्तर काय येतं? इनफायनाईट येतं. किंवा ह्याला आपण दुसरा शब्द आहे अनंत असं शब्द आहे, त्याला आपण अनंत असं समजतो. कसं लगा, हा एक फॉर्म्युलाच आहे. दोन्ही फॉर्म्युला नीट लक्षात घेऊन घ्या, परीक्षेमध्ये विचारले जातात की कुठल्याही संख्येला शून्याने भागितल्यानंतर उत्तर शून्यच येतं, किंवा कुठल्याही संख्येला जर शून्याने भाग लावला, शून्य खाली असेल तर उत्तर येत नाही, म्हणजे त्याला बोलतो इनफायनाईट आहे उत्तर किंवा अनंत उत्तर येतं. समजतंय का? आणि ह्याचं जर वरती शून्य असेल तर येणार उत्तर शून्य येतं, त्याच्यामुळे ह्याचं उत्तर परफेक्ट येत नाहीये. स्वराज थांगे त्याचा आन्सर चेक करून ग्रुपवर टाकून द्यायचं, आपण त्याला चर्चा करूया. ठीक आहे, तर काल आपण व्हेन डायग्राम बघितलं होतं. तर व्हेन डायग्राम वरती काही महत्त्वाचे प्रश्न मी सोडवायला तुम्हाला देणार आहे, ऑन the spot आपण सोडवूया. त्यानंतर ना आपण फ्रॅक्शन बऱ्यापैकी झालेलाच आहे, फ्रॅक्शनला आपण आधीमध्ये चेक करणार आहेत फक्त हार्डवाले प्रश्न. तर डेसिमल असं आपण बघणार आहे, मी म्हटलं होतं डेसिमल वगैरे बऱ्याचशा गोष्टी आता आपण जे स्टार्ट करणार आहे, ज्या नवीन आहेत सर्वांना, खूप नवीन आहेत, स्क्वेअर्स अँड क्यूब्स नवीन चॅप्टर असणार आहेत, HCF LCM लसावी मसावी. आणि इथून पुढचा सिलेबस हा आपण म्हणूया की आता आपण बेसिक पासून पुढे चाललेलो आहोत, तरी पण अजून राहिले चॅप्टर काही, ते झाल्यानंतर पुढे जाणार आहे. तर काय बघायचं होतं आपला इंटेलिजन्स. इंटेलिजन्स मध्ये वेन डायग्राम टेस्ट. ओके, तो आता हा वेन डायग्रामच्या आपण अशा प्रश्नांकडे आपण आलोच होतो. ठीक आहे, असे प्रश्न आपण बघायलाच लागले होतो. या प्रश्नामध्ये दिसतंय तुम्हाला, या प्रश्न दिलाय की in the given diagram rectangle represent the male. त्यामध्ये जो रेक्टँगल आहे तो मेल दाखवतो. सर्कल रिप्रेझेंट the actors, दिसतंय तुम्हाला सर्कल जे आहे ते ऍक्टर्स दाखवतो, जे ऍक्टर्स असतात.
सिरियलमध्ये, पिक्चरमध्ये काम करतात. The triangle जे आहे तो दाखवतो सिंगर लोकांना दाखवतो. How many represent the male singers? ठीक आहे. मग याच्यामध्ये कुठला आकडा, ह्यातला कोणता नंबर आहे 3 5 8 6 यापैकी किंवा यापैकी कुठलाही नाहीये की जो मेल सिंगर दाखवतो, की जे मेल आहेत आणि ते सिंगर पण आहेत. समजते तुम्हाला? कुठला दुसरा झाला? दिलेल्या आकृतीमध्ये आयत हा जो रेक्टँगल आहे तो पुरुष दाखवतो, जे वर्तुळ आहे ते कलाकार दाखवतात आणि जो त्रिकोण आहे तो गायक दाखवतो. तर तुम्हाला असं सांगायचं किती पुरुष गायकांचे प्रतिनिधी म्हणजे पुरुष गायक दाखवणाऱ्यातला आकडा कोणता आहे? समजत असेल तर उत्तर टाकायचंय. प्रश्न क्रमांक 2 टाका चॅटबॉक्समध्ये उत्तर याचं. समजत नसेल तर मी सांगणारच आहे. असं घ्या, हा फार IMP प्रश्न आहे. RMS मध्ये, सैनिक स्कूलमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात व्हेन डायग्राम वरती. याच्या माध्यमातून तुम्हाला असा आकडा ओळखायचा आहे की जो पुरुष आहे आणि जे सिंगर पण आहेत. काल आपण व्हेन डायग्राम बघितलेला आहे. चॅटबॉक्समध्ये टाईप करायचंय. तोपर्यंत मी सारंग दीक्षितला फोन लावतो, जर तो असेल तर येऊन जाईल. बाकीच्यांनी ते ऍप डाउनलोड करून ठेवा, त्याला आपण शेवटी सगळ्यात ऍक्सेस देऊया.
हॅलो, तर बघूया आपण चॅट बॉक्समध्ये टाकूया. याच्यामध्ये दिले तर त्यांनी आपल्याला जे विचारले की ह्याच्यामध्ये त्यांना काय पाहिजे, मेल सिंगर्स पाहिजे. तो मेल साठी कुठलं दाखवलं त्यांनी, पुरुषांसाठी काय दाखवलंय, आकृती आयताकृती दिले. आणि सिंगरसाठी कुठले दिले, सिंगरसाठी काय दिले, त्रिकोण दिलेला आहे. तो त्रिकोण. तो आता ह्याच्यामध्ये आपल्याला असा नंबर पाहिजे की जो ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्येच पाहिजे. ठीक आहे, तो फक्त याच्यामध्ये आणि याच्यामध्ये असणारा आकडा कुठला आहे तो ओळखायचा तुम्हाला, की फक्त दोघांमध्येच पाहिजे तो. तो कुठला आकडा येतो दिसतोय तुम्हाला, 3 is the answer here, की फक्त दोघांमध्ये येतो तो. 3 is the answer here. तो 3 आकडा काय दाखवतो आपल्याला, जे मेल आहेत आणि जे गायक पण आहेत ते दाखवतात. की ज्यांना हे समजलं त्यांनी वाईट टाईप करायचंय. चॅट बॉक्समध्ये दिसतंय तुम्हाला, चॅट बॉक्समध्ये <clears throat> हा आहे बऱ्याच जणांनी, त्याच्यामध्ये अंशी मिंदे, अनुष्का आगरे, त्यानंतर हिमाक्षी करडे बरोबर होता. की ज्यांना हे समजलं की जे मेल आणि सिंगर आहेत, समजलं असेल वाईट टाईप करायचं पटकन. समजलं का? हे कळत नसेल तर, नसेल कळलं तर मी टाईप करायचंय, नाही समजलं तर मी टाईप करायचंय. तर याच्यामध्ये जे विचारलं होतं जे पुरुष आहेत जे गायक आहेत, आपण त्यासाठी काय केलं, जे पुरुष आहेत त्यासाठी आपल्याला हा जो रेक्टँगल आहे त्याला आपण सर्कल हे केलं, राऊंड केलं, आणि ट्रायंगल जो आहे तो सिंगरसाठी. तो असा कुठला नंबर आहे की फक्त दोघांमध्ये येतो, असा एकच नंबर येतो की जो फक्त दोघांमध्ये येतो, 3. तर 3 is the answer here. ठीक आहे, तर हा एक वेन डायग्रामाचा प्रश्न होता. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, खालीलपैकी कोणती आकृती वेन डायग्राम हे रिलेशन दाखवते? प्रवासी, ट्रेन आणि बस. बघा काय दाखवते, प्रवासी, ट्रेन आणि bus. Which of the following diagram indicate the best relation between the travelers, train and bus? Travelers, train आणि बस यांचं रिलेशन दाखवणारी प्रभावी आकृती कोणती आहे? प्रश्न क्रमांक ह्याला तुम्ही ठीक आहे, एक दिलाय तर एक नाही दिलं तरी चालतंय. याला किती नंबर यायला तुम्ही, याला एक नका देऊ, आता 2 आपण 3 नंबर द्यायला. खाली जे कॅमेरा बंद आहेत त्यामध्ये मोहम्मद आरबार, चंद्रशील इगवे, अक्षरा सातपुते, अखिलेश देशमुख, सुजल इंगळे ठीक आहे, कुमुद राजेश्वरी त्याचा आहे वरती चालू सुजल इंगळेचा, शुभांगी बोराडे, त्यानंतर अक्षरा सातपुते, जान्हवी परते.
बोलायचं खैरनार.
सर, तुम्ही जे लिंक दिली आहे ना, ते ऍप्लिकेशन प्ले स्टोअर मध्ये डाउनलोड नाही होते.
हा, का बरं? म्हणजे त्याचे,
आयटम is not found असं येतंय.
हा, आता तू तो जो मेल आयडी दिलाय ना मला, तो जो काल मेल आयडी दिलाय ना तुम्हाला मेल आयडी तुझा, तर तुझ्या प्ले स्टोअर मध्ये तोच मेल आयडी आहे का लॉग इनला, तेवढं चेक करावं लागेल.
हा सर.
तो मेल आयडी तुझ्या प्ले स्टोअरला पाहिजे. तुझ्या मोबाईलमध्ये आहे तुझ्या त्या प्ले स्टोअरला तोच मेल आयडी आहे का चेक कर. प्ले स्टोअरचा मेल आयडी मला स्क्रीनशॉट पाठव.
Okay sir.
थोडा दिवस आपल्याला हे एवढं करावं लागणार नाही. आपलं ज्यावेळेस एक अजून वाटते 4-5 दिवस झाले, त्याच्यामध्ये 9 दिवसानंतर ना आपलं प्ले स्टोअरला पब्लिश होणार आहे. त्यावेळेस मग असं मेल आयडी आपल्याला घ्यायची गरज नाही. त्यावेळेस डायरेक्ट तुम्ही डाउनलोड करू शकता प्ले स्टोअर मधून मोबाईल ऍप. ठीक आहे, थोडे दिवस राहील त्याच्यामध्ये. आता त्यासाठी आहे का एकदा चेक करा तसं काय. खालीलपैकी कोणता आकृती प्रवासी, ट्रेन, बस याच्याबद्दल रिलेशन दाखवते बघा. आता लक्ष द्या, आपल्याला रिलेशन काढावं लागेल. कसं काढावं लागेल की समजा आता प्रवासी आहे तो ट्रेन ही वेगळी आलेली आहे, ठीक आहे, बस हे वेगळे आले आहे समजा, ठीक आहे, आणि हे प्रवासी जे आहेत ते ट्रेन आणि बस मधून पण प्रवास करतात, ठीक आहे, दोघांमधून पण करतात. तो प्रवासी तर दोघांमध्ये येणार आहेत. तर प्रवासी जे आहेत ते ट्रेन मधून पण प्रवास करतात आणि बस मधून पण करतात, पण बस आणि ट्रेन वेगवेगळं आहे. तो बस आणि ट्रेन हे समजा आपण ह्याला म्हटलं की हा बस आहे आणि हे ट्रेन आहे, पण जे प्रवासी असतात ते बस आणि ट्रेन सोडून दुसऱ्या जहाजाने जाऊ शकतात, विमानाने जाऊ शकतात, त्यांना अजून पण ऑप्शन आहेत. तो आपण हे ऑप्शन असं दाखवू शकतो की प्रवासी हे दोघांना कॉमन आहेत, पण ते बाकीच्या पण ह्याने जाऊ शकतात जे त्यांच्या बाहेर असतील ते. तर जे ऑप्शन आपल्याला इथलं परफेक्ट ऑप्शन आहे C. C is the answer here. की ज्यांना हे नाही समजलं त्यांनी मी टाईप करायचंय. त्यामध्ये प्रथमेश, अनुष्का आगरे, सुजल इंगळेने डी टाईप केलं होतं, ठीक आहे, सुजल इंगळे, तेजस्विनी सातपुते बी टाईप केलं होतं, अर्णव व्यवहारे सी करेक्ट आहे, अखिलेश देशमुख ए केलं होतं, जतीन भास्कर सी बरोबर आहे, यस राजे रोळे सी बरोबर आहे. समजलं का? हा, अंश मिंदेने पण डी केलं. तो डी समजा डी मध्ये काय होतं, तो डी मध्ये असं दिलं की प्रवासी, तो लक्षात घ्या प्रवासी बस ट्रेन मध्ये येत नाहीत, म्हणजे लक्षात घ्या प्रवासी हे बस ट्रेन मध्ये येत नाही, तर बस आणि ट्रेन मध्ये प्रवासी येतो. तो बस हे एक अलग आलं, ट्रेन हे अलग आलं, ते कधी एकमेकांच्या ह्याच्यामध्ये येऊ शकत नाहीत, ठीक आहे. त्याच्यामुळं त्याला आपण याच्यामध्ये असं टाकलेलं आहे की असं हे रिलेशन आपण टाकलेलं आहे, ठीक आहे. तो असं रिलेशन दिलेलं आहे, which of the following indicate the best travellers train and bus, ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 4 बघूया. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती आकृती बघा, स्त्रिया, माता आणि अभियंता. अभियंता म्हणजे इंजिनियर. तो स्त्रिया, माता आणि इंजिनियर यांचं रिलेशन दाखवायचं आपल्याला. वुमेन्स, मदर अँड इंजिनियर, की ज्या वुमेन्स आहेत, ज्या मदर्स आहेत, तर वुमेन जे असतात ते इंजिनियर असू शकतात किंवा जे वुमेन जे आहेत त्या मदर असू शकतात. पण ज्या मदर्स आहेत त्या सर्व वुमेन असतात. All mothers are womens.